नमस्कार, मी समीक्षा कांबळे, Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे.
आज विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. निवडणुकीचे विश्लेषण करण्यासाठी माझ्यासोबत आज क्राईम संध्याचे संपादक लक्ष्मणराव पाटोळे आणि कार्यकारी संपादक सोनू जाधव आहेत. तर पाटोळे सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे, बहुजन विकास आघाडीच्या पराभवाला जबाबदार कोण आहे?
नमस्कार. तर बहुजन विकास आघाडीच्या जबाबदाराला कोण आहे असं जर म्हटलं गेलं की असं जर पाहिलं गेलं तर एकतर वसई तालुक्यामध्ये गेल्या 30 वर्षापासून बहुजन विकास आघाडीची एकतर्फी सरकार होती. या सरकारमध्ये जर पाहायला गेलं तर लोक म्हणतात की बाबा वसई किल्ला हा हितेंद्र ठाकूरांचा बालेकिल्ला आहे असंही बोललं जातं. पण चमत्कारिक घटना जी या 2024च्या विधानसभेमध्ये घडलेली आहे ते म्हणजे की ज्या पक्षाची संघटनात्मक ताकद नसताना सुद्धा तिथे 2 उमेदवार निवडून आलेले आहेत, ही फार महत्त्वाचा विषय आहे. जर आता ह्याला जर तुम्ही म्हटलं की याला जबाबदार कोण आहे, तर याला जबाबदार कोण? जबाबदार याला यांची संघटना जबाबदार आहे की गेल्या अनेक वर्षांपासून जेव्हा हे इथं काम करत आहेत, महानगरपालिका यांची सत्ता आहे, सर्व काही असताना सुद्धा हे गाफील राहिले. यांना असं वाटत होतं की आम्हाला कोण हरवतंय, आम्हाला कोण हरवणार आहे, आम्ही प्रचार करायची आम्हाला गरज नाही असंही त्यांना वाटत होतं. परंतु तुम्ही लक्षात घ्या, या विधानसभा जे झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये जे प्रचार झालेला आहे या प्रचारामध्ये हे कुठेतरी कमी पडलेले आहेत. परंतु त्यांचा अजेंडा काय? त्यांचा अजेंडा झिरो होता, त्यांचा अजेंडा काहीच नव्हता. बहुजन विकास आघाडीला काय देणार, जे विचारलं ते सांगायला आमची महानगरपालिका आहे, महानगरपालिकेच्या माध्यमातून बालकल्याण समिती आहे, बालकल्याण हे आहे, हे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही महिलांसाठी राबवत असतो, हे असं त्याचं म्हणणं होतं. परंतु गेल्या 5 वर्षापासून वसईच्या महानगरपालिकेवरती प्रशासन बसलेलं आहे आणि आजी माजी नगरसेवक झालेले आहेत. जे आजी मला असं डायरेक्ट वाटतंय की ह्याच्या मागे कुठेतरी हे आजी माजी जे नगरसेवक आहेत हे कुठेतरी जनतेपासून दूर गेलेले आहेत.
जाधव सर, माझा तुम्हाला प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव का झाला?
पहिली गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की महाविकास आघाडी म्हणजे ते तीन पक्ष होते, ते कधीही एकत्र नव्हते, मनापासून कधीही एकत्र नव्हते. त्यांचे फक्त नेते एकत्र होते, त्यांच्या बैठका होत होत्या, पण खाली जी संघटनात्मक ताकद आहे त्यांची ती अजिबात नव्हती. त्यांचे कार्यकर्ते विखुरलेले होते, त्यांच्यामध्ये एकोपा नव्हता, त्यामुळे त्यांना निवडणुकीला व्यवस्थित सामोरं जाता आलं नाही. हा एक पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे या तिन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभे केले.
त्यामुळे झालं काय की त्यांची ताकद पूर्णपणे खचली गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचा महायुतीला जबरदस्त फायदा झाला. लाडकी बहीण योजनेला काउंटर करण्यात महाविकास आघाडी पूर्णपणे अपयशी ठरली. त्यामुळेच महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. वास्तविक पाहता महाविकास आघाडीला एक गोष्ट कळायला पाहिजे होती की कोणत्याही परिस्थितीत त्या लोकांनी लाडकी बहीण योजनेवर बोलायलाच नको होतं. जर बोलले तर लोकांना ते पटेल असंच बोलायला हवं होतं. परंतु झालं काय की महाविकास आघाडीमधले काही लोक लाडकी बहीण योजनेच्या विरोधात कोर्टात गेले. हे लोकांच्या मनावर ठासून बिंबवण्यात महायुतीचे नेते यशस्वी झाले. त्यामुळे लोकांना वाटलं काय की महाविकास आघाडीला जर आम्ही मतं दिलं, खास करून जो महिला वर्ग आहे त्यांना असं वाटतं की महाविकास आघाडीला जर आम्ही मतं दिली तर आमचे हे पैसे बंद होतील. त्यामुळे ज्या महिला वर्ग आहे त्यांनी महायुतीला भरभरून मतदान केलं आणि त्यामुळेच महाविकास आघाडीचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला.
पाटोळे सर, तुम्ही आता बोलता बोलता म्हणाले की बहुजन विकास आघाडीच्या पराभवाला तिथले नगरसेवक जबाबदार आहेत, हे कसे काय?
गेल्या 4 वर्षा 4-4.5 वर्षापासून महानगरपालिकेचे इलेक्शन झालेलं नाही, निवडणूक झालेली नाही. त्याच्यामुळं आजी माजी जे माजी नगरसेवक म्हणून आता सध्या जे आहेत 108 नगरसेवक या वसई विरार महानगरपालिकेचे बहुजन विकास आघाडीचे आहेत. ते आज आजी माजी झालेले आहेत, माजी झालेले आहेत. परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की महानगरपालिकेवरती जेव्हा प्रशासन बसलं त्या प्रशासनापर्यंत या वार्डातला किंवा ह्या वसई तालुक्यातला जो जनसामान्य माणूस आहे तो त्या प्रशासनापर्यंत जाऊ शकत नव्हता. त्याच्यामुळे जे माजी नगरसेवक होते, जे गेले कित्येक वर्ष त्यांच्या संपर्कात होते, त्यामुळे लोक त्यांच्याकडे जायचे आणि सांगायचे साहेब इथे असं आहे, तिथे असं आहे. परंतु या नगरसेवकाने त्याला सरळ सरळ शब्दात सांगितलं की आता आम्ही सत्तेत नाहू, आम्ही माजी नगरसेवक झालेलो आहे, आमचं कुणी ऐकत नाही आणि आम्ही तुमच्याकडे, तुम्ही आता आमच्याकडे काही येऊ नका. असेही विषय बरेचसे लोकांमध्ये झालेले आहेत. आणि दुसरा विषय महत्त्वाचा आहे, जर तुमच्या वार्डामधून किती मतदान आहेत, किती लोक आहेत, त्यांना घरोघरी जाणं, पोहोचवणं, त्यांच्याशी बोलणं आणि त्यांना घेऊन पोलिंग बूथपर्यंत आणून सोडण्याचं काम हे सुद्धा त्या नगरसेवकांनी केलेलं नाही. तिसरा विषय असा आहे की नगरसेवक जेव्हा झाले आणि आता माजी नगरसेवक झाले तर हे जनतेपर्यंत पोहोचू शकले नाहीत, की जनतेला सांगू शकले नाहीत की बाबा आज आपल्या हे विषय आहे, या विषयासाठी कसं असतं, मी तुम्हाला सांगतो की एखादा व्यक्ती असतो रस्त्यांचा असतो, तिथं कचऱ्याचा ढीग पडलेला असतो, तो जाणार कुठं, प्रशासनापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तिथल्या नगरसेवकाला सांगू शकतो.
बरोबर
मग तो नगरसेवक संबंधित वॉर्ड अधिकाऱ्याला बोलू शकतो.
बरोबर.
मग बोलल्यानंतर वॉर्ड अधिकारी तो काम करतो. उद्या जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा तो व्यक्ती सांगतो की नाही, यांनी आपलं काम केलं होतं, चला ह्याला आपण कुठेतरी मत देऊ, असा विषय होऊ शकतो. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये, 4.5 वर्षामध्ये साहेब मी तुम्हाला सांगतो की हे नगरसेवक जनतेपर्यंत पोहोचलेच नाहीत. आणि याच्यामध्ये हे जे झालेलं आहे हे बहुजन विकास आघाडीची 30 वर्षाची ही हार झालेली आहे आज इथे इथे याला कारणीभूत कुठतरी इथले नगरसेवक आहेत.
जाधव सर, मला सांगा, या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा चालला का?
या निवडणुकीमध्ये जसा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा चालला तसाच हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा चालला. हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही असं म्हणता येणार नाही. खास करून योगी महाराज जे आले, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यांनी बटेंगे तो कटेंगे अशी जी भीती दाखवली लोकांमध्ये, खास करून हिंदूंना, तो मुद्दा लोकांनी सिरियसली घेतला. एक रहेंगे तो सेफ रहेंगे हे जे त्यांचं म्हणणं होतं ना, ते लोकांनी सिरियसली घेतलं. पण हा सगळा प्रकार अत्यंत चुकीचा आहे, लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. जे पूर्वी मुस्लिम समाजाने केलं, अल्पसंख्याक समाज सुद्धा अशाच प्रकारचे आपल्या समाजातल्या लोकांना भीती दाखवून आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न करायचे. आज हिंदू संघटना सुद्धा तेच करत आहेत. वास्तविक या महादेशामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत, मग त्यांना भीती कोणाची? काही राजकीय नेत्यांकडून किंवा धार्मिक नेत्यांकडून हिंदू समाजाला भीती दाखवली जात होती की आपण बटेंगे तो कटेंगे, जर आपण वेगळे राहिलो, वेगवेगळ्या पक्षामध्ये राहिलो तर दुसऱ्या समाजाकडून आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो. आणि त्याच भीतीपोटी हिंदू समाज एकवटला. त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्याचा या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी परिणाम जाणवला.
बरं, तर पाटोळे सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे काय या वसई तालुक्यात जातीपातीचं राजकारण झालं का?
नाही, तसं बघायला गेलं तर वसई तालुक्यात जातीपातीचा राजकारणाचा प्रश्न येतच नाही. कारण इथे हा पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथे जवळजवळ सर्व उमेदवार SC कॅटेगरीचे आहेत. आता इथल्या वसई तालुक्यामधले जर बघितले तर वसई तालुक्यामध्ये विविध राज्यातले, विविध महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातले लोक इथे वास्तव करत आहेत. SC, ST, OBC, open, विमा सर्व. परंतु याच्यामध्ये इथे विषय असा आहे, इथं धर्म आहे. वसई तालुक्यात कमीत कमी 40 ते 45 हजार वोटर असलेला ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, आदिवासी समाज आहे आणि वाडवळ आगरी समाजही आहे. हे इथले मूळ. तसेच कोळी समाज आहे, कोळी बांधव आहेत. हे फार काही एवढे म्हणावे तसे इथे नाहीत, परंतु ख्रिश्चन समाज हा मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात इथे आहे. तर असं बघायला जर गेलं तर इथे काँग्रेसचे जे विजय पाटील आहेत यांना ख्रिश्चन वोटिंग चांगली झालेली आहे, प्लस आगरी वोटिंग झालेली आहे, आदिवासी बांधवांची वोटिंग झालेलीच आहे. पण दुसरा हितेंद्र ठाकूरांशी बघायला गेलं तर हितेंद्र ठाकूरांना या महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आलेले लोक जे इथे आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी, पोट भरण्यासाठी आलेले आहेत, स्थायिक झालेले आहेत, त्यांचं वोटिंग झालेलं आहे. त्याच्यात त्यांचं वाडवळ समाजाचंही वोटिंग झालेलं आहे. त्या 2, 5, 10% ख्रिश्चन समाजाचंही वोटिंग झालेलं आहे. परंतु पाहायला गेलं तर मुस्लिम समाजाचं 100% वोटिंग हे हितेंद्र ठाकूरांना झालेलं आहे. आता राहिले तिसरे उमेदवार स्नेहा दुबे. स्नेहा दुबेला सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे. हे उत्तर भारतीयांचं मतदान झालेलं आहे, मारवाडी समाजांचं मतदान झालेलं आहे, गुजरात्यांचं मतदान झालेलं आहे आणि आदिवासी बांधवांचं मतदान झालेलं आहे. हा कुठेतरी एक जातीपातीचं न म्हणता एक धर्माधर्माचा हे मतदान आहे इथे. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की बाबा इथे जातीपातीचं राजकारण किंवा जातीपातीवर वोटिंग झालेलं आहे का.
जाधव सर, मलाही विचारायचं आहे, ही निवडणूक जी लढवली गेली ती महाराष्ट्रातील प्रश्नावर लढवली गेली का इतर विषयावर?
अजिबात नाही. महाराष्ट्रासमोर आज अनेक प्रश्न आहेत, ज्यामध्ये महिलांची सुरक्षा आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रावर असलेल्या 9 लाख कोटींच्या कर्जाचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या रखडलेल्या योजनांचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत होते. पण त्या प्रश्नांवर अजिबात निवडणूक लढवली गेली नाही. ज्या गोष्टीशी महाराष्ट्रातल्या जनतेचा संबंध नाही अशा प्रश्नांवर ही निवडणूक लढवली गेली. त्यामुळे जनतेमध्ये थोडासा रोष होता, थोडीशी नाराजी होती. आता मला एक सांगा, महाराष्ट्रावर 9 लाख कोटींचं कर्ज आहे, असे असताना लाडकी बहीण योजनेवर दर महिन्याला 45,000 कोटी रुपयांचा सरकार खर्च करणार आहे.
यातून महाराष्ट्राची प्रगती होणार आहे की अधोगती होणार आहे याचा सरकारने कधी विचार केला आहे का? आम्हाला लाडक्या बहिणींना पैसे मिळाले त्याबद्दल अजिबात दुःख नाही, पण आज सरकारची ती परिस्थिती आहे का एवढा पैसा देण्याची? आणि तुम्ही लाडक्या बहिणींना वेगळ्या मार्गाने मदत करू शकला असतात, त्यांना रोजगार उपलब्ध करून द्या की जेणेकरून त्यांना 1,500 काय महिन्याला 10,000 रुपये मिळतील अशी काहीतरी व्यवस्था करून द्या. पण तुम्ही सरकारच्या तिजोरीतून 1,500 रुपये त्यांना देता, हे काही म्हणजे ह्याच्या दृष्टीने बरोबर नाही. महाराष्ट्रातले जे इतर महत्त्वाचे प्रश्न होते ना, तुम्ही एकीकडे महिलांना लाडक्या बहिणींना पैसे देताय दर महिन्याला 1,500, पण दुसरीकडे त्या आमच्या लाडक्या बहिणींवर अन्याय होत आहे, अत्याचार होत आहेत, मग त्यांच्या सुरक्षेचं काय? त्या सुरक्षेच्या प्रश्नावर कधी कोणी काय बोललं नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. तर महाराष्ट्राचे बरेचसे प्रश्न होते, ते प्रश्न या निवडणुकीत चर्चेले गेले नाहीत आणि ह्या गोष्टीबद्दल जे समजदार लोक आहेत, जे समजदार वोटर आहेत, त्यांच्यामध्ये निश्चितपणे नाराजी होती.
बरं पाटोळे सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, आपल्या वसई तालुक्यामध्ये जनहितीच्या कामांना प्राधान्य दिलं का?
नाही, तसं जनहिताच्या कामाला प्राधान्य देण्यासाठी महानगरपालिका इथे काम करते, परंतु इथल्या जनतेचे अनेक मुद्दे आहेत, फार भरपूर मुद्दे आहेत. वाहतुकीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आज इथे आहेत. परंतु खास करून भारतीय जनता पार्टी यांनी ज्यावेळेस इथं प्रचार केला, इथे प्रचारामध्ये त्यांचा एकच विषय होता, परिवर्तन, परिवर्तन. आणि जे काही बाहेरील राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री हे सर्व जे आले, ह्यांना इथली भौगोलिक माहिती नव्हती, पण त्यांच्या डोक्यात एकच होतं की ये हितेंद्र ठाकूर का गढ़ है, इसको तोडने का, असं यांच्या डोक्यात होतं. पण मूळ जे मुद्दे आहेत, इथले लोकांचे मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत, याच्यावर कुठल्याही पक्षाने कसलीही चर्चा केलेली नाही.
जाधव सर, या निवडणुकीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महायुती किंवा महाआघाडी यांनी ठोस भूमिका घेतली होती का?
नाही, अजिबात नाही. त्यांना शेतकऱ्यांची काही पडलेली नाही. या संपूर्ण देशात सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या या महाराष्ट्रात झालेल्या आहेत. परंतु आज परिस्थिती इतकी गंभीर आहे की अवकाळी पावसामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यातील कित्येकांना अजूनही मदत मिळालेली नाही. सावकारी महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी आपल्याकडे कायदा वगैरे सगळं काय झालं आहे, पण अजूनही कुठल्या सावकारावर कारवाई झाल्याचे ऐकिवात नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा शेतकरी नियमितपणे पीक विम्याचे हप्ते भरतो, परंतु पीक विम्याच्या पैशासाठी त्याला सतत संबंधित कंपन्यांच्या समोर जावं लागतं, त्यांच्याकडे हाजी हाजी करावी लागते. हा शेतकऱ्याचा एक प्रकारे अपमान आहे. याबाबत राज्य सरकारने कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. वास्तविक हे राज्य सरकारचं कर्तव्य होतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जास्तीत जास्त लक्ष द्यायला हवा, परंतु बहुतेक कंपन्या ह्या सगळ्या भाजपवाल्यांच्या असल्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या प्रश्नाकडे त्या लोकांनी कधीही गांभीर्याने बघितलं नाही आणि कुठल्याही विमा कंपनीवर कारवाई केली नाही. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे.
पाटोळे सर, तुम्ही सांगा, गेल्या 30 वर्षापासून बहुजन विकास आघाडी सत्तेत आहे. ही सत्तेत असताना त्यांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी रोजगाराची योजना काही आखली का इथे?
हा प्रादेशिक पक्ष जर गेल्या 30 वर्षापासून जर इथे सत्तेत असताना फक्त महानगरपालिका 2009मध्ये अस्तित्वात आली. त्यावेळेस इथल्या भूमिपुत्रांना जे महानगरपालिकेमध्ये जे नोकऱ्या लागल्या असतील, जे मिळाल्या असतील, त्या व्यतिरिक्त इथे कुठलीही मोठ्या प्रकारचे कोटी इंडस्ट्रीज, मोठी कंपनी वगैरे आलेली नाही किंवा आणलेली नाही. तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे की आज बी वसई तालुका हा मुंबईवर अवलंबून आहे. इथून रोज 70% लोक हे मुंबईत कामाला जातात आणि मुंबईतून कामावून घरी येतात. म्हणून ही फक्त इथे लोक राहण्यासाठी येतात. तर यासाठी शासनाने जे स्कीम आणली होती की ही महाराष्ट्रातली एकमेव महानगरपालिका आहे, जे वसई विरार महानगरपालिका आहे, ती सॅटेलाईट सिटीमधून घोषित केली होती. त्यात भारतातल्या 7 होत्या, त्यापैकी एक ही महानगरपालिका महाराष्ट्रातील एकमेव होती, जे वसई विरार महानगरपालिका, जी सॅटेलाईट सिटी म्हणून घोषित केली होती. ज्या लोकांच्या जे गरजा आहेत, लोकांना लागणाऱ्या जे सुविधा आहेत ते मिळावं म्हणून. परंतु कालांतरानंतर तेही योजना कुठे बरगळली, काय झालं त्याचं काही पुढे लक्षात आलं नाही. पण सांगायचं तात्पर्य आहे की या इलेक्शनमध्ये की या निवडणुकीमध्ये कोणत्याही उमेदवारांनी किंवा कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी असं कुणीच इथे सांगितलं नाही की बाबा येणाऱ्या काळामध्ये युवासाठी आम्ही एवढ्या रोजगार देऊ, जे बेकारी आहे ही कशी तरी येऊ. इथे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न छोटे छोटे निर्माण होतच असतात, कारण अनेक अनेक बाहेरील राज्यातील लोक इथे वास्तव करत असतात. ते कुठून आले, काय आहे, त्याचा डाटा इथे नसतो. त्याच्यासाठी भविष्यामध्ये हा धोका निर्माण होऊ नये याच्यासाठीही प्रयत्न केले पाहिजे. आणि राहिला तुमचा प्रश्न की सध्या तरी महानगरपालिकेत जी लोकांना नोकऱ्या मिळतील त्याप्रमाणे जसा कुठं मोठा उद्योगधंदा किंवा हे की ते वसई तालुक्यात आलेला नाही.
चर्चेसाठी आपण दोघांनी वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद.